पिकावर फवारणी घेतल्यानंतर scorching आलं आणि त्या शेतकऱ्यांना फोन केला. तो फोन मला नाही केला, ज्येष्ठ कृषी मार्गदर्शक डॉक्टर अनंत इंगळे सरांना केला. सरांनी त्या शेतकऱ्याला विचारलं की तुम्ही कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक, कुठलं विद्राव्य खत, कोणतं टॉनिक, काय काय फवारलं हे जरा मला सांगू शकाल का? त्यानंतर त्या शेतकऱ्यांना त्या कीटकनाशक, बुरशीनाशक आणि बाकीचे जे फवारलं त्याची यादी सरांना वाचून दाखवली. ते सर्व त्यांना एकत्र करून द्रावण फवारलं. हे जेव्हा सरांनी बघितलं तेव्हा त्यांनी डोक्याला हात लावला. मी तुम्हाला त्यांना काय काय फवारलं ते सांगतो. त्याच्यामध्ये त्यांनी प्रोपेक्स सुपर, ज्याच्यामध्ये प्रोपेनॉफॉस प्लस सायपरमेथ्रिन असतं, हे त्यांनी फवारलं. हे गॅस पॉयझन कीटकनाशकाचं काम करतं, अळीनाशक आहे ते. त्यानंतर कार्बोसल्फान हे दुसरं एक कीटकनाशक आहे जे की एफ एम सीच्या मार्शलमध्ये असतं. ते सुद्धा आपण सोयाबीन कपाशीवर त्या ठिकाणी किडीचा कंट्रोल करण्यासाठी, आळ्या मारण्यासाठी वापरतो. दोन कीटकनाशक. तिसरं जे की आपण हिरवी आळी, पाने खाणारी आळी, सरपटणारी आळी तिला कंट्रोल करण्यासाठी किंवा तिला मारण्यासाठी इमेबॅक्टिन बेन्झोएट वापरतो. तर ते तिसरं इमेबॅक्टिन बेन्झोएट त्यांनी वापरलं. चौथं फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्राइड जे की लेसेंटामध्ये असतं सिंजेंटाच्या, हे सुद्धा एक चांगलं कीटकनाशक आहे. हे चौथं कीटकनाशक त्यांनी वापरलं. आणि अजून त्यासोबत पाचवं एक्झाडोज म्हणून बायो एक पेस्टिसाइड आहे, तर ते पाचवं, असे पाच कीटकनाशक त्या शेतकऱ्यांना एकत्र केले द्रावण, ठीक आहे. त्याच्यासोबत त्यांनी हारू ज्याच्यामध्ये टेबुकोनाझोल प्लस सल्फर हा घटक आहे, हे बुरशीनाशक टाकलं. त्याच्यामध्ये त्यांनी बारा एकसष्ट झिरो झिरो हे विद्राव्य खत टाकलं. त्याच्यामध्ये त्यांनी परत अमायनो ऍसिड सुद्धा टाकलं. एवढं सगळं म्हणजे आठ प्रकारचे औषधं त्यांनी एकत्र केले आणि ते फवारणी केली. फवारणी केल्यानंतर बाकी त्यांना दुसऱ्या दिवशी फवारायचं होतं. मग त्यांना ते दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर ते पूर्ण scorching आलेलं दिसलं आणि म्हणून त्यांनी इंगळे सरांना फोन केला आणि सरांनी हा त्याच्यावरचा लेख लिहिला आणि तो आता मी तुम्हाला त्याच्याबद्दल जरा जनजागृती करतो आहोत. आता हे कुणी केलं तर शेतकऱ्याला एक तर त्यातलं कळत नाही, त्याला कळत नाही म्हणून तो कृषी केंद्र चालकाच्या भरोश्यावर बसतो. परंतु मी वारंवार सांगतो की शेतकऱ्याला, आम्हाला ऍग्रिकल्चर झालेल्या सगळ्याच तरुणांना, युवकांना असं शिकवलं जातं, शेतकऱ्याला चुकीचा सल्ला देऊ नका. जर तुम्हाला सल्ला देता येत नसेल तर सल्लाच देऊ नका, किंवा द्यायचाच असेल तर तुम्हाला ते येत नसेल तर दुसऱ्या कोणाकडनं चांगला सल्ला घ्या आणि त्याला सोप्या भाषेत सांगा. आता इथं काय झालंय, अनेक जे कृषी केंद्र चालक आहेत त्यांचा बीएससी ऍग्रिकल्चरचा संबंध नाही. अनेक केमिस्ट्री झालेले लोक लायसन काढून बसलेत. अनेक लोक डीपी रोडना आमचे बापदाचे पूर्वाश्रमीचे दुकानं आहेत ते दुकानं थाटून बसलेत. त्यांच्यासाठी सरकारनं तीन तीन महिन्याचा कोर्स आणलाय, ते त्या ठिकाणी कृषी केंद्र चालक झालेत. खूप कमी लोक आहेत की ज्यांचं बीएससी ऍग्रिकल्चर, एमएससी ऍग्रिकल्चरचं शिक्षण झालेलं आहे, ज्यांना ग्राउंडवरचा शेतीतला अनुभव आहे, ज्यांना कुठलं कुठल्यासोबत कम्फर्टेबल आहे, कुठलं कुठल्यासोबत वापरलं पाहिजे, काय केल्यानं द्रावण फाटतं, हे खूप कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळं शेतकऱ्याची प्रचंड लूट होतीये, शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान त्याच्यामध्ये होतंय. कृषी केंद्र चालकानं आपल्याला येत नसलं तर कुणाला विचारावं, परंतु त्या शेतकऱ्याला ज्या कृषी केंद्र चालकानं पाच कीटकनाशक, त्याच्यामधले चार रासायनिक आणि एक बायोपेस्टिसाइड असे पाच कीटकनाशक दिलेत आणि त्याच्यासोबत हरू, विद्राव्य खत आणि अमायनो ऍसिड दिलेलं आहे. इतकं सगळं दिलं. त्यानं काय विचार केला? त्यानं फक्त हा विचार केला की मला माझ्या औषधीचा खप त्या ठिकाणी करायचा आहे. बाकी शेतकऱ्याचं पिकावर scorching घेऊन शेतकऱ्याच्या पिकाचा शेतकरी मेला तरी पण त्यांना काही घेणदेण नाही. शेतकऱ्यांना मला सांगायचंय, ज्या माणसाला जाण आहे, भान आहे, त्याला कशासोबत काय दिलं पाहिजे हे कळतं. कुठल्या कीटकनाशकांना काय त्या ठिकाणी रिझल्ट मिळतो, कुठल्या बुरशीनाशकांना कुठला रिझल्ट मिळतो, कोणतं बुरशीनाशक, कोणतं कीटकनाशक, कोणतं विद्राव्य खत, कुठलं टॉनिक हे एकत्र केल्यानं द्रावण फाटणार नाही, याची ज्याला जाण आहे, याला जो तितका सुशिक्षित आहे, अशा माणसाकडनंच आपण कृषी केंद्रातनं त्या ठिकाणी खरेदी करावं. आपण एखादा माझ्यासारखा कोणीतरी एखादा बीएससी ॲग्रिकल्चर झालेला किंवा ज्याला चांगलं समजतं अशातला एखादा शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवावा, त्याचं मार्गदर्शन घ्यावं, त्याच्यानुसार आपण त्या फवारण्याचे त्या ठिकाणी टप्पे पाडावेत आणि त्यानुसार तसं कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे. आता या शेतकऱ्यांना चार पाच कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि इतका जो पसारा फवारणा केलाय तर याच्यामध्ये जवळपास तीन ते चार फवारण्या होऊ शकत होत्या. चार फवारण्याचा पैसा एका फवारणीमध्ये टाकला आणि त्या फवारणीमुळे पिकावर scorching आलं, ते पीक डिस्टर्ब झालं, दुखावलं, उत्पादनात फटका देणार आणि scorching आल्यामुळे तुम्हाला रिझल्ट पण नाही मिळणार आहे. फायदा काय झाला तुमचा? लूट चालली आहे फक्त. कपाशीवर फवारणी करताय, सफरचंदाचं झाड आहे का की इतकं महागडे स्प्रे फवारणा करताय? एका वेळेस एकच कीटकनाशक वापरावं. फार झालं तर आपण एक गॅस पॉयझन त्यासोबत इमेबॅक्टिन असं कॉम्बिनेशन घेऊ शकतो. तर तुम्ही गॅस पॉयझन इमेबॅक्टिन पण घेताय आणि लॅम्बडा सायलोथ्रिन पण घेताय त्यासोबत अँप्लिगो किंवा तुमचं अलिका वगैरे असलं. असं नका करू, यानं खर्चही होतोय आणि तुमचं पीकही फाटतंय. त्यामुळं सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत आणि एखादं टॉनिक हे चार गोष्टी तुम्ही एकत्र फवारू शकता. पण तसं एकत्र फवारायला चालत नाही चालत नाही परंतु आमदनी आठवणी खर्चा रुपये आपला झालाय. प्रत्येक याची वेगळी स्प्रेइंग घ्यायचं म्हटलं ते न परवडणारं आहे. त्याच्यामुळं या चार गोष्टी तुम्ही तीन ते चार गोष्टी एकत्र करून फवारू शकता. परंतु हे फवारत असताना द्रावणात औषध टाकलं, पाण्यात औषध टाकलं, द्रावण तयार झालं, ते द्रावण जर फाटलं असेल तर त्या ठिकाणी ते फेकून द्या, चांगल्या माणसाला फोन करा, त्याचा सल्ला घ्या आणि त्यानुसार मग एक एक टाकून बघा, जेव्हा फाटणार नाही असं कॉम्बिनेशन तयार करा आणि नंतरच फवारणी करा. असंख्य फोन यायला लागलेत की सर scorching झालं काय फवारू, अनेक शेतकऱ्यांचे. आणि याला जितका शेतकऱ्याचा अडणेपणा जबाबदार आहे तितकाच कृषी केंद्र चालक सुद्धा जबाबदार आहे. त्यामुळं हौशे नवशे गवशे लोकांना कृषी केंद्र चालकाचं लायसन दिलं आणि शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवण्याचं काम त्या ठिकाणी सरकार करतं. या सरकारचा निषेध करतो. शेतकऱ्यांनी काळजी घ्या, काळजी घेऊन फवारा. इडापिडा टळणार आहे, बळीचं राज्य येणार आहे, परंतु तो बळी कधी सुशिक्षित होणार आहे हा मला पडलेला प्रश्न आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.